ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका पत्रावर जरा बोलणार आहोत. विषय असा आहे की कामात असताना, म्हणजे अगदी रोजच्या कामात, देवाला आठवणं किंवा ती एक आतली शांतता टिकवणं हे अनेकांना खूप अवघड वाटतं.
हो, खरं आहे.
शांत बसलो, ध्यान करतोय तेव्हा कदाचित जमतही असेल, पण ती धावपळ सुरू झाली की सगळं विसरतं. हे कसं साधायचं हा मोठा प्रश्न आहे, नाही का?
अगदी. हा प्रश्न अनेकांना पडतो. आतली शांतता आणि बाहेरचं काम याचा समतोल साधणं हे एक आव्हानच आहे. श्रीअरविंद सुरुवातीलाच सांगतात की कामात ती चेतना किंवा ते स्मरण एकदम साधणार नाही.
अच्छा, म्हणजे एकदम नाही होत?
नाही, ते हळूहळू क्रमाक्रमाने विकसित होतं. त्यांची पद्धत काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
म्हणजे एकदम अपेक्षा करणं बरोबर नाही. ठीक आहे, हळूहळू विकास होतो. तर पहिला मार्ग कोणता सांगतात ते?
पहिला मार्ग त्यांनी सांगितलाय तो आहे सरावाचा. म्हणजे जाणीवपूर्वक प्रयत्न करायचा श्रीमाताजींचं स्मरण करण्याचा आणि आपण जे काही करतोय, लहान मोठं काही, ते त्यांना अर्पण करायचं.
अर्पण करायचं.
हो, पण गंमत अशी की हे सतत म्हणजे प्रत्येक मिनिटाला नाही करायचं. सुरुवातीला फक्त, कामाच्या सुरुवातीला म्हणा किंवा कामाच्या शेवटी किंवा मग मध्ये कधीतरी आठवण आली तर.
ओके.
असं करता करता हळूहळू ती एक सवय होऊन जाते. आपल्या वृत्तीचा भाग बनते ती गोष्ट.
पण फक्त अशी आठवण काढली किंवा अर्पण केलं की लगेच काही फरक पडतो का? म्हणजे त्याचा उद्देश काय आहे नक्की?
नक्कीच फरक पडतो, पण तो आतून असतो. सुरुवातीला कदाचित वाटेल की हे काय नुसतं म्हणजे एक यांत्रिक क्रिया करतोय आपण, पण हळूहळू ती कृती आणि त्यामागची भावना, त्यात एक जोड निर्माण होतो.
अच्छा.
अर्पण करण्याच्या भावनेमुळे काय होतं की कामाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. तो कर्तेपणाचा अहंकार थोडा कमी होतो.
हो, बरोबर.
आणि स्मरणामुळे एक, काय म्हणतात त्याला, एक सूक्ष्म धागा त्या आतल्या शांततेशी जोडला राहतो, जरी तो सुरुवातीला जाणवला नाही तरी.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारे मानसिक आणि भावनिक तयारी आहे जी हळूहळू आतली स्थिती बदलते. बरं, आता दुसरा मार्ग कोणता आहे? तो थोडा वेगळा असं वाटते.
हो, दुसरा मार्ग थेट ध्यानातून जी चेतना विकसित होते त्याच्याशी संबंधित आहे. आपण जेव्हा नियमित ध्यान करतो तेव्हा आपल्या आत एक वेगळीच शांत, स्थिर अशी चेतना तयार व्हायला लागते.
ध्यानातली चेतना.
हो, जी आपल्या नेहमीच्या बाहेरच्या कामात गुंतलेल्या, विचार करणाऱ्या मनापेक्षा वेगळी असते. आणि सुरुवातीला या दोन्हींमध्ये खूप फरक जाणवतो.
म्हणजे ध्यानात शांत वाटतं आणि कामात धावपळ, हा विरोधाभास.
अगदी अगदी. सुरुवातीला असं होतं की काम करताना ती आतली चेतना पूर्णपणे विसरून जातो आपण, ती झाकली जाते. पण मग काम थांबवलं किंवा थोडी शांतता मिळाली की अचानक जाणीव होते, अरे, आतमध्ये काहीतरी शांत होतं, जे सगळं बघत होतं पार्श्वभूमीतून. हा अनुभव महत्वाचा आहे.
अच्छा.
मग हळूहळू सरावाने काय होतं की ही जी आतली चेतना आहे ती अधिक स्थिर होते, जास्त टिकायला लागते.
आणि मग ती कामात असतानाही जाणवते, हे कसं शक्य होतं?
बरोबर. सरावाने ती इतकी स्थिर होते की कामाच्या गडबडीतही तिचं अस्तित्व मागे जाणवत राहतं. श्रीअरविंद यालाच म्हणतात की जणू आपल्या अस्तित्वाचे दोन भाग होतात.
दोन भाग? अरे छा.
हो, एक भाग जो बाहेरचं काम करतोय, विचार करतोय, बोलतोय, आणि दुसरा भाग जो आत शांत आहे, साक्षी आहे.
साक्षी.
आणि श्रीमाताजींचं स्मरण ठेवतो किंवा त्या स्थिर चेतनेत राहतो.
हे दोन भाग होण्याची कल्पना म्हणजे खूपच इंटरेस्टिंग आहे. याचा अर्थ आपण एकाच वेळी दोन पातळ्यांवर जगतो. हे सुरुवातीला थोडं विचित्र नाही वाटणार किंवा गोंधळात टाकणारं?
शक्यता आहे. सुरुवातीला कदाचित थोडं अनोळखी वाटेल. असं वाटेल की आपण स्वतःपासून वेगळे झालो आहोत की काय. पण ही विभागणी म्हणजे तुटले पण नाहीये.
ओके.
तर एका उच्च पातळीवरचं संघटन आहे ते. साक्षीभाव विकसित झाल्यामुळे आपण कामात नुसते वाहत जात नाही. आपण जास्त सजगपणे, शांतपणे आणि खरं तर जास्त प्रभावीपणे काम करू शकतो.
अच्छा.
हा जो साक्षी भाग आहे ना, तो आपल्याला आधार देतो, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मदत करतो. आणि ह्याच अवस्थेत मग खऱ्या अर्थाने सत्यचेतनेनं काम करणं शक्य होतं. म्हणजे ती खोल, शांत पण जागृत अशी चेतना, जी केवळ शांत नाही तर क्रियाशील पण आहे. ती रूपांतर घडवून आणते.
तर मग आपण पाहिलं की श्रीअरविंद दोन मार्ग सुचवतात जे एकमेकांना पूरक आहेत. पहिला म्हणजे सरावाने, सवयीने स्मरण आणि अर्पण करण्याची वृत्ती वाढवणं.
बरोबर.
आणि दुसरा म्हणजे ध्यानातून आलेली ती आंतरिक चेतना, जी हळूहळू कामातही स्थिर होते आणि आपल्याला एका साक्षीभावाची जाणीव करून देते.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम ठेवणं. ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या हळूहळू घडते. त्यासाठी सतत प्रयत्न आणि धीर धरणं गरजेचं आहे. लगेच परिणाम दिसले नाहीत तरी.
तरी प्रयत्न सोडायचे नाहीत.
अगदी. कारण बदल आतून घडत असतो, तो हळूहळू जाणवतो.
निश्चितच.
तर श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे इथे. आपल्या रोजच्या जगण्यात अनेकदा नकळत का होईना असा अनुभव येतो का आपल्याला कधी, जिथे आपण स्वतःच्याच कामाकडे किंवा विचारांकडे थोडं बाजूला होऊन पाहू शकतो?
बरोबर. जणू काही आपला एक भाग काम करतोय आणि दुसरा नुसतं बघतोय.
हो.
आणि त्याला जोडून पुढचा विचार असा की जर हा जो बघणारा आहे, हा जो साक्षीभाव आहे, त्याला आपण जाणीवपूर्वक एका मोठ्या हेतूशी किंवा ईश्वरी स्मरणाशी जोडलं, तर आपल्या कामाच्या अनुभवात आणि त्याच्या एकूणच गुणवत्तेत काय मूलभूत बदल होऊ शकेल याचा प्रत्येकाने अनुभव घेणं महत्त्वाचं ठरू शकतं.
हं.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.